सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
या देशातच नव्हे तर अमेरिकात, इंग्लंड, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये ज्यांची ख्याती एका दिवसात छापून आली असेल, टाइम्स असेल, सगळीकडे असे मधुकररावजी झेंडे, बाबू रेशीम असतील, चार्ल्स शोभराज असतील, असे कितीतरी नामांकित गुंड आहेत ज्यांना खरं तर वटणीवर आणण्याचं काम या आपल्या झेंडे साहेबांनी केले. ते आपल्या भाषणामध्ये सविस्तर त्याचं विवेचन करतील. दुसरे आपले शिवाजी बापू शेंडकर. खरं तर बापूंच्या बाबतीत पाहायचं म्हटलं तर आमच्या समोरच खरं बापूंचा सर्व जीवनपट आहे. बापूंनी असं कोणतं क्षेत्र नाही की त्याला स्पर्श केला नाही. मग बापूंनी शेती क्षेत्र असेल, ग्रामसेवकाची नोकरी केली, तलाट्याची नोकरी केली, सेक्रेटरी झाले बापू, काय काय नाही बापूंनी केलं. बापूंनी जनता दलाचं या तालुक्याचं अध्यक्षपद भूषवलं, बापूंनी पिंपरी गावचं सरपंच 11 वर्ष भूषवलं, बापूंनी या तालुक्याचं भूविकास बँकेचं डायरेक्टर भूषवलं, बापूंनी निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापती भूषवलं. असे बापू खरं तर एक शेतकरी कुटुंबातून जन्माला येऊन खऱ्या अर्थानं बापूंनी आपलं कार्य सफल करून दाखवले. यांना आपले नंदू काका जगताप खरं तर आपले सर्वांचंच या ठिकाणी सविस्तर असं प्रास्ताविकात सांगतील, तर मी जास्त बोलणं उचित नाही.
आहेत, नंतर झेंडे साहेब आहेत, सुदामाप्पा इंगळे आहेत, माणिकराव झेंडे, नंदूकाका जगताप माहूरकर आणि इतर जी कार्यकर्ते मंडळी इथं उपस्थित आहे त्याच्याबद्दल तुम्ही जी इथं आला त्याच्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो. माझ्या कार्याचा किंवा जन्मापासून आतापर्यंतचा जीवनपट सर्व काही व्यक्त्यांनी इथं सादर केलेला आहेच, तरी पण मी माझं थोडक्यात हे तुम्हाला जीवनपट मी थोडक्यात सांगतो. माझा जन्म 1939 साली पिंपरी येथे शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणी मी 1.5 महिन्याचा असताना आईचं क्षेत्र हरवले त्यांच्या आणि त्यांचा सांभाळ माझ्या आईने केला. शिक्षण 1 ते 4थीपर्यंत शिक्षण पिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले. नंतर 5 ते 7 वर्षापर्यंत पिसर्वे येथे 8वी ते 11पर्यंतचे शिक्षण होळकर शाळेत जेजुरी येथे झाले. नोकरी 99 ते 97पर्यंत सोसायटी सेक्रेटरी, ग्रामसेवक, तलाठी या पदापर्यंत काम केले. मी 1984 साली मौजे हरगुडी येथे तलाठी आणि सोसायटी सचिव म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पितृ त्यांचा हरवल्यानंतर त्यांनी उत्तम शेती करण्याचे ठरवले. त्या कालावधीत त्यांचा संपर्क तर 1999 साली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं फळाचं शिबिर तिथं ठेवलं होतं आणि त्यामध्ये माझा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक.
त्याशी आदराने बोलणं हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक चांगुलपणाचं लक्षण आहे. मगाशी काकांनी उल्लेख केला, नातवाची आजोबाची काय ओळख होऊ द्यायची, आम्ही तुमची काय ओळख द्यायची, हा एक भाग आहे. परंतु आपण अनेक वर्ष जवळपास 10-11 वर्ष बाजार समिती संचालक, भूविकास बँकेत अनेक वर्ष संचालक, गावचे सरपंच, तलाठी म्हणून काम केलं, सचिव म्हणून काम केलं. अनेक करता करता तुमची मुलं जे आहेत ते मुलं या समाजामध्ये बापू चांगलं काम करतात. मगाशी मला काल बापू आपल्या नियमाने भाऊ, तुमचे भाऊ, मी तुमचे भाऊ भाऊ, आम्ही जवळचे आपले भाऊ बापू त्यांना बोलवलं होतं. पण ही जी माणसं आहेत खऱ्या अर्थानं समाजामध्ये तुमच्या लोकांचं चांगलं काम आहे आणि ग्रुप तयार केला. शेवटी सुद्धा आपण तुमच्या ज्या मैत्रीमध्ये ग्रुपमध्ये काही लोक जे तयार झालेले आहेत, शेवटी ते कार्यकर्ते आज राहिले नाहीत. कार्यकर्ते फेकचे पुढारी आहेत. पूर्वी तसं नव्हतं, परंतु ज्यांची मातीची नांद जुळलेली आहे जे खऱ्या अर्थानं आणि गुणवंत शेतकरी बापूंचा त्या ठिकाणी एक आदर्श शेतकरी फळं सीताफळाच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारे शेती. मी 2-3 वेळा गेलो होतो, बापू कायम शेतामध्ये यावयात देखील फेरफटका मारतात. फेरफटका मारून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची शेती करत असताना सीताफळ शेतीमध्ये चांगले तुम्ही वाण किंवा चांगल्या प्रकारची फळबाग तुम्ही निर्माण केली, याचा सार्थ अभिमान आहे. तुमची मुलं बापूंना बोलवून सत्कार करणं हे आमच्या कर्ज समजून या ठिकाणी हे काम करतोय. आमचा छोटा सत्कार आपण स्वीकारताय, त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे उर्वरित आयुष्यामध्ये साहेबांचं तुमचं मला वाटतं रिटायरमेंट मी अंदाजे 85च्या आसपास, 88, माफ करा, 2 वर्ष
88.
म्हणजे
कारण रिटायरमेंट बघितल्यानंतर
हा,
सारखंच आहे.
88 वर्ष.
88.
88 आहे.
तुम्ही 2007ला तो 2000 ह्याला रिटायर आला.
प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्यक्रम त्या ठिकाणी करतात. तुम्हाला सर्वांना कल्पना नाही, पण मी भाऊंच्या बरोबर म्हणजे अनेक वर्ष काम त्या ठिकाणी करतोय. जिल्हा परिषदेमध्ये विरोधी पक्ष म्हणून मी काम करत असताना सत्ता तर काँग्रेस पक्षाची होती, भाऊ त्या ठिकाणी अध्यक्ष होते आणि आम्ही तीन चारच लोक होतो, भाऊसाहेब असतील, मी असतील, विरोधी पक्षातले आम्ही काम करणार तीन चार लोक होतो. परंतु आमचा असा एक मोठा गट त्या ठिकाणी तयार झाला. हर्षवर्धन पाटील सुद्धा आमच्या बरोबर 26 लोक आम्ही एक चांगला गट त्या ठिकाणी तयार केला आणि त्या माध्यमातून सत्कार करण्याचा निर्णय पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने आदर्श पुरस्कार देण्याचा निर्णय, मला वाटतं टाटिया होते, त्या टाटियांच्या निधनानंतर हा निर्णय जिल्हा परिषदेने जनरल सभेने त्या ठिकाणी घेतला आणि तो पुरस्कार मला द्यावा अशा पद्धतीची सूचना भाऊंनी त्या ठिकाणी मांडली. आजही त्या व्ही राधा राज्याच्या प्रमुख त्या ठिकाणी सचिव आहेत. आजही मी काल परवा गेल्या आठवड्यात सुद्धा त्यांना भेटून आलो. म्हणजे अशी माणसं त्यावेळेला व्ही राधांनी सुद्धा त्या ठिकाणी आमचं सर्वांचंच कौतुक केलं, प्रशासनाने मान्यता दिली आणि बालगंधर्वला अण्णासाहेब हजारे यांच्या हस्ते कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. कार्यक्रम करताना अनेक अडचणी आल्या, परंतु एकदा घेतलेला निर्णय बदलायचा नाहीच ही स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी भाऊंनी मांडली आणि त्या पद्धतीने एक मोठा कार्यक्रम सत्काराचा सुरुवात आमची त्या ठिकाणी झाली. चांगला कार्यक्रम, त्याला स्फूर्ती देणं, ताकद देणं, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकणं, त्याला प्रोत्साहन देणं, अशा पद्धतीचं काम आयुष्यभर भाऊ त्या ठिकाणी करत आलेले आहे.
बापू यांच्याबद्दल मी काय बोलावं? हा कार्यक्रम घेत असताना भाऊंच्या मनामध्ये काय होतं नेमकं याच्या बाबतीमध्ये गेल्या 3-4 बैठकांच्यामध्ये आपलं हे बोलणं झालेलं आहे. त्याच्यात फार तपशिलात मी जाणार नाही, पण दृष्टी असलेला कार्यकर्ता जर असेल तर तो कशा पद्धतीनं आपलं मन कार्यकर्त्यांच्या ठाई व्यक्त करत असतो याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून मी भाऊंच्याकडे पाहतो.
आज भाऊंनी जी दोन माणसं निवडली त्याची निवड समितीला मी मनापासून धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये आमचे भानुकाका आहेत, नंदूकाका आहेत.
इतक्या प्रेमाने माझा इतका सत्कार ठेवला याबद्दल आधीच मी तुमचे आभार मानतो. आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं माझं काय देशभर नाव झालं, पण या सोबराजला पकडण्याच्या कामामध्ये एक साध्या कॉन्स्टेबलपासून ते IGP पर्यंत, DGP पर्यंत प्रत्येक माणसाने, हॉटेल मालक असेल किंवा टेलिफोन ऑपरेटर असेल, मोटरसायकल मेकॅनिक असेल, या सगळ्यांनी भरपूर मदत केली. आणि जसं फुटबॉलमध्ये लोक पुढे पुढे बॉल सरकवतात आणि जवळ गेटजवळ त्या गोलजवळ असतो तर बॉल ढकलतात, त्याचं नाव होतं, तसं माझं नाव झालं. या सगळ्यांनी काम केलं. परंतु मी जे काय 37-38 वर्ष पोलीस खात्यात काम केलं त्यावेळी मी नेहमी जनतेच्या सहभागावर, जनतेशी चांगलं वागून काम केलं. त्यामुळे म्हणजे माझं जरी नाव सोबराजमुळे फार प्रसिद्ध असलं तरी जगामध्ये माझ्या दृष्टीने मी सगळ्यात चांगलं जे काम केलेलं आहे त्यावेळी बाबरी मस्जिद पडली, त्यावेळी पडल्यानंतर ते सगळा मुसलमान समाज भयंकर चिडलेला होता. ते म्हणायचे पोलीस पाहिजे कशाला, तिथे बाबरी पडली तुम्ही इथे कशाला येता, आम्हाला कशाला हे करता, चालते वा इकडून, आम्हाला नाही पाहिजे पोलीस. पण पोलिसांच्या विरुद्ध जोरात आंदोलन चाललं होतं. 4-5 हजार मुसलमान लोक रस्त्यावर उतरले होते आणि तर हिंदूंची सगळी दुकानं फोडून त्या वस्तू जाळत होते, कोण हिंदू दिसलेला मारत होते. अशाच एका सुलेमान चौकीजवळ एका